भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ, भाग 147. मोहरमचे दिवस होते. स्वामी समर्थ खाजापिराच्या दर्ग्यात एका दगडी कट्ट्यावर बसले होते. त्यांच्याभोवती सेवेकरी मंडळी बसली होती. भक्त मंडळी दर्ग्यात येऊन भेटत होती. स्वामींच्या अतर्क्य लीला तर चालूच होत्या. अक्कलकोटात तर सर्वांनाच अनुभवाने आता ठाऊक झाले होते की स्वामींच्या रूपाने प्रत्यक्ष परब्रह्मच प्रकट झाले आहे. सर्वांना स्वामींच्या रूपात आनंदनिधान सापडलेले होते. स्वामी जिथे बसलेले असत तिथून कुणीही कितीही महत्त्वाच्या कामाला चालला असला तरी स्वामींचे दर्शन घेतल्याशिवाय आणि चरणस्पर्श केल्याशिवाय पुढे जात नसे. स्वामी दर्ग्यात बसलेले असताना एक मुसलमान शिपाई हातात तबक घेऊन फकिरी मागायला जात होता. दर्ग्यात स्वामींना पाहून तो महाराजांना वंदन करावे म्हणून आत आला. स्वामींचे दर्शन घेतले. रुमालाने झाकलेले फकीरीचे तबक स्वामींपुढे ठेवले. खाली वाकून त्याने स्वामींच्या चरणांना स्पर्श केला. स्वामी महाराजांनी तबक हातात घेतले, रुमाल दूर केला आणि तबकातली नाणी आपल्या हातात घेतली. नाणी मोजू लागले. वास्तविक तबकात पाचच नाणी होती हे त्या मुसलमान शिपायाला ठाऊक होते. स्वामी नाणी मोजू लागले तरी त्यांच्या हातातली नाणी संपेच नात. तबक नाण्यांनी भरून गेले. भक्तमंडळी तो चमत्कार प्रत्यक्ष पाहत होते. मुसलमान शिपाई स्वामींचा चमत्कार प्रथमच अनुभवत होता. तो स्वामींना घाईघाईत म्हणाला, स्वामी महाराज, तबकात खूप पैसे जमा होऊ लागले आहेत. त्याचे ते घाईघाईतले बोलणे ऐकून स्वामी म्हणाले, किती पैसे होते? तेव्हा तो म्हणाला, महाराज, फक्त पाचच नाणी होती. स्वामींनी तबक खाली ठेवले. आश्चर्य असे घडले की त्या भरलेल्या तबकातील नाणी अदृश्य झाली आणि तबकात पाचच नाणी शिल्लक राहिले. स्वामी त्याला भरभरून देत होते, परंतु त्या मुसलमान शिपायाच्या प्राक्तनात स्वामींची कृपा नव्हती. शिपायाने तबक उचलले, रुमाल टाकायला गेला तेव्हा त्याच्या लक्षात आले आपला रुमाल फाटका आहे. त्याने स्वामींकडे पाहिले. स्वामींनी आपले दयाळू डोळे मिटून घेतले होते. लोकांनी त्या शिपायाला खूण केली. शिपाई आल्या पावली निघून गेला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.